नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय बालभारती, मला शिकायचंय या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील आकडा अ पहा. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा स्नेहाला पुढे शिकू देत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. पुढील प्रश्न, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. पुढील प्रश्न, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शाळेत पाठवणार नाहीत हे बबलीकडून समजल्यावर सरपंच व मुख्याध्यापक सखारामच्या घरी गेले. पुढील प्रश्न, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, स्नेहाची आई संध्याकाळी शेतातून परत आली तेव्हा तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. पुढील प्रश्न, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले.
पुढील प्रश्न, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर, सरपंच म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे. मी तिला पाचवी इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एस टीतून जाईल. पुढील प्रश्न, सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच. पुढील प्रश्न, खालील शब्दसमूहांचा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. आकडा एक आहे चिंतेत पडणे. याचा अर्थ आहे काळजीत पडणे. याचं वाक्य आपण पाहूया. परीक्षेच्या दिवशी उठायला उशीर झाल्याने सीमा चिंतेत पडली. आकडा दुसरा पहा. गहीवरून येणे. याचा अर्थ आहे मन दाटून येणे. याचं वाक्य पाहूया. खूप दिवसांनी परदेशातून परतलेल्या मुलाला पाहून राधाबाईंना गहीवरून आले. आकडा तीन, डोळे पाणावणे. याचा अर्थ आहे डोळ्यात अश्रू दाटणे. याचा वाक्यात उपयोग पहा. पहिल्या दिवशी शाळेत जाताना अजयचे डोळे पाणावले. पुढील प्रश्न, आकडा चार, अचंबा वाटणे. याचा अर्थ आश्चर्य वाटणे. याचं वाक्य पहा. छोट्या सोहमला सायकल चालवताना पाहून आईला आश्चर्य वाटले. आकडा पाच पहा. पोटतिडकीने बोलणे. याचा अर्थ आहे मनापासून कळकळीने बोलणे. याचा वाक्यात उपयोग पहा. शिक्षक मुलांना पोटतिडकीने बोलून शिक्षणाचे महत्त्व सांगतात. आकडा सहा, रक्ताचे पाणी करणे.
अर्थ आहे अतिशय कष्ट करणे. वाक्यात उपयोग, शेतकरी रक्ताचे पाणी करून शेती पिकवतात. प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. आकडा एक, खूप पुस्तके पाहून. या ठिकाणी तुमच्या मनाने उत्तर लिहायचं आहे. मी उत्तर दिलेलं पाहूया. मला त्या पुस्तकांमधील चित्रे पाहून पुस्तके वाचावेसे वाटतात. आकडा दोन आहे, बाजारात फिरताना काय वाटेल आपल्याला? खाऊ घ्यावासा वाटतो, तसेच फुगे घ्यावेसे वाटतात. तुमचं मनाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. आकडा तीन आहे, आजारी व्यक्तीला पाहून काय वाटेल? आजारी व्यक्तीची सेवा करावीशी वाटते. चार आकडा आहे, झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर काय वाटतं तुम्हाला? खडबडून जागे होऊन कोणी हाका मारल्या ते पहावेसे वाटते. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.